भारतीय जनता पार्टी NASHIK महानगर यांच्या वतीने प्रमुख प्रवक्ते केशव उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षावरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य अशा विविध योजनांतून देशाला समृद्ध करणारे भाजपाचे संकल्पपत्र यावेळी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भाजपचे प्रमुख प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत मांडले.
निमित्ताने आज ही पत्रकार परिषद आहे. समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्ष नागरिकांचे मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगार उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पुढील पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरांना गॅस जोडणी, त्याचबरोबर मोफत सौर वीज, अशा अनेक थेट जनतेच्या विकासाशी, जनतेच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असणारे आणि जनतेच्या उत्कर्षामध्ये, प्रगतीमध्ये भर टाकू करणारं संकल्प गेल्या पुढील पाच वर्षाचा भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली हा तयार झाला. एका अर्थाने भाजपचं हे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारखं केवळ एक कागदावरती दिलेली आश्वासनं नाही, तर गेल्या दहा वर्षाच्या अनुभवाचा, दहा वर्षामध्ये मोदीजी जे जे बोलतात ते ते करून दाखवतात, या पद्धतीचं एक मोदींची गॅरंटी असणारं हे संकल्पपत्र आहे. जवळपास सहा दशकं या देशामध्ये काँग्रेस सत्तेवर होती. गरिबी हटावच्या घोषणा दिल्या गेल्या, पण प्रत्यक्षामध्ये गरिबी हटलीच नाही. काही ठराविक नेत्यांची हटली असू शकते, पण सर्वसामान्य जनता गरीबच राहिली. त्यामुळे त्या सगळ्या गरिबीतनं बाहेर काढून त्यांना एक वरच्या स्तरावर आणण्याचं काम गेले दहा वर्ष भारतीय जनता पार्टीकडून होत आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने विकास केंद्रित धोरण मोदीजींचं जे आहे त्याचा परिणाम आपण बघतो आहोत की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक भारत एक विकसित राष्ट्र, एक विकसित देश म्हणून निर्माण होईल. यासाठी भारतीय जनता पार्टीची, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची ही दिव्य दृष्टी आहे.
म्हणजे मोदीजींना एकाने कोणी प्रश्न विचारला होता की निवडणुकीच्या काळामध्ये सरकार स्टँड बाय असतं का? ते म्हणले नाही, सरकार पुढच्या शं-, शंभर सरकार आल्यानंतर ना पुढच्या शंभर दिवसात काय करायचं याचा आराखडा आम्ही तयार करतो आहोत.